जय खानदेश भाऊ. देखा, आपला या छोटासा प्रामाणिक उपक्रमला खूप छान प्रतिसाद राहणार. शंभर दिवसात कॉल डेली राहणार, मेसेज राहणार. पोरसना प्रतिसाद खूप चांगला आहे आणि पोरसना अपेक्षा एक आपल्याकडून की ते त्यात पुरा करणं म्हणा कर्तव्य. ठीक, आता क्लास चालू करा पहिले ते का तुम्ही मागला जेवढं आपलं लेक्चर आहे तेवढं लेक्चर तुम्हाला मी सांगा. पहिला जा बेसिक नियमना पहिला लेक्चर, दुसरं जे आहे कंसातील नियमना, तिसरं आहे तुम्हाला बॉडमासना. आता मॅथ शिकाना पहिले या बेसिक लेक्चर तुम्हाला तुम्ही देखील लिहा, जे जे लेक्चर समजायला असेल ते प्रत्येक लेक्चर ते देखत चालना आणि प्रत्येक जो टॉपिक नाही समजला त्याला व्हिडिओला पॉज करत करत देखा ना. आता स्टेप बाय स्टेप इथून पुरा बॅचेस लॉन्च होते. आता लेक्चर स्टार्ट करा पहिले तुम्हाला एक माहिती देस की बेसिक हाई आर्मीले बी सेम, पोलीस भरतीले सेम, जीडीले सेम. बेसिकना नियम झाल्यानंतर आपले डिवाइड बॅचेस बॅचेस डिवाइड होतील. आर्मीना हिंदीना उदाहरण वेगळा, एस एस सी जीडीना वेगळा आणि पोलीस भरतीना मराठीतला वेगळा. ठीक, ओके. चला आता आज आपलं जे लेक्चर आहे बॉडमास वरील जे उदाहरण आहे त्याचं रिव्हिजन रिव्हिजन क्लास आपला पहिला आज. ठीक, आणि त्या तत्पूर्वी तुम्हाला काही गोष्टी सांगत चालेल की बॉडमास शिकाना पहिले तुम्हाला मी तर बॉडमास काय ते परत एक सव क्लिअर करतेस. हां, त्याला आपण मराठी म्हणतो कंचे भागू बेव. अरे कंचे भागू बेव. ठीक, या सहा गोष्टी वर आपलं पूर्ण मॅथ अवलंबून. ठीक आहे, आता कंचे म्हणजे काय, कंस म्हणा. ठीक, चे म्हणजे काय, मराठीमध्ये चे ते अर्थ गुणाकार, चे ची चे, भागाकार म्हणजे भागाकार आणि गुणाकार आणि बेरीज आणि वजाबाकी. ठीक, आणि सांगा तात्पर्य असं आहे की ज्या टाइमला तुम्ही बॉडमास उदाहरण सोडत असाल तर बॉडमास उदाहरण सोडा ना टाइमले पहिले कंस सोडा ना, नंतर चा, नंतर भागाकार, नंतर गुणाकार, बेरीज वजाबाकी, या सिक्वेन्स वाईज तुम्ही उदाहरण कधी सोडवत चालणार. आता आपण साईडला तुम्हाला लिकेशन देत काय हरकत नाही. आता साईडला लिकेशन द्यायचं तर तुम्हाला एक उदाहरण लेस आणि तसं उदाहरण तुम्हाला सोडायचं. जसं काय का आता वजा बावीस प्लस वजा बेचाळीस भागीला एकवीस गुणिला दोन, ठीक, वजा नऊ हजार सत्तर असं एक उदाहरण. ठीक, आता हे ना मा देखा काय हे ना मा चा कंस दिखरा ना तुमले, कंस आहे, चा नाही आहे, भागाकार आहे, गुणाकार आहे, बेरीज वजाबाकी. आता एक काम करा, आता भागाकार गुणाकार सोडा, पहिले कंस आहे, आता हा कंस समोर ठेवा आणि नऊ हजार सत्तर जाऊ द्या आणि प्लस बावीस जाऊ द्या. ठीक, आता बेचाळीस आहे का नाही, एकवीस ना पाडा बेचाळीस दोन नंबरवर आहे, एकवीस दोन्ही बेचाळीस. आता पहिली मायनस दुसरी प्लस, मायनस प्लस काय भाऊ, काय बस मायनस. आता का मायनस प्लस, आता का नियम आहे, पहिली मायनस दुसरी प्लस उत्तर मायनस एस, पहिली प्लस दुसरी मायनस उत्तर मायनस एस, पहिली प्लस दुसरी प्लस उत्तर प्लस एस, पहिली मायनस दुसरी मायनस उत्तर प्लस एस. या बेसिक या फॉर्म्युला तुम्हाला पाठच ठेवा. ठीक, आता त्यानुसार पहिली मायनस आहे दुसरी प्लस आहे, मायनस प्लस काय होणार मायनस. ठीक, आता हा जो नियम आहे हा नियम मित्र हो हा नियम भागाकारले सेम आहे आणि गुणाकारलेही सेम. ठीक, आता आपण चला पुढलं उदाहरण सॉल्व्ह करू. आता आपण काय सॉल्व्ह करू? कंस. बाकी कंसच फोकस ठेवा, बाकी नाही ते बी जाऊ द्या, हाय बी जाऊ द्या. आता एकवीस जुने बेचाळीस होणार, एकवीस पडा बेचाळीस दोन नंबरवर आहे, आणि चिन्ह वजा आठ होणं गुणला दोन. आता पहिली मायनस दुसरी प्लस, उत्तर उत्तर मायनस येणार, बे दुनी चार वजा चार, हा कंस कंटिन्यू, हा वजा नऊ हजार सत्तर कंटिन्यू खाली वडील आणा लगेच, हा अधिक हा वजा बावीस. ठीक, अजून ब्रॅकेट कंस फ्री होईल नाही कारण मायनस चिन्ह आहे प्लस आहे. आता मायनस प्लस मायनस प्लस काय वस मायनस वस, म्हणजे उत्तर काय वजा चार. आता ब्रॅकेट काय जाय फ्री जाय. आता नऊ नऊ हजार सत्तर हा बावीस हा मायनस. आता का गुणाकार भागाकार मायनस मायनस नियम वेगळा रास, हा नियम वेगळा रास. आता ज्या टाइमला फक्त बेरीज वजा बाकी ना संख्या राहणार त्या टाइमला काय करणार, दोन दोन संख्या असणार गट पाडा. पण आता आता तीन आहेत, पहिल्या दोन न भाग करणार पडे आपले गणित क्रिया, नंतर दोन नऊ हजार सत्तर खाली वडेल. ठीक आहे, आता मायनस मायनस काय प्लस, म्हणजे बावीस आणि चार सव्वीस. पण आता एक गोष्ट काळजीपूर्वक लक्षात ठेवणे, जर मायनस मायनस प्लस बी राहणार तरी नेहमीच अशा ठिकाणी चिन्ह मायनस द्या. ठीक आहे, आता मायनस होणार, हा मायनस चिन्ह नऊ हजार सत्तावन्न, परत मायनस मायनस काय राहील प्लस, पण चिन्ह काय राहील नेहमी मायनस. आता नऊ हजार सत्तर, सत्तर आणि सव्वीस तुम्हाला किती लावणार शहाण्णव, म्हणजे नऊ हजार शहाण्णव चिन्ह येईल मायनस, असंही बॉडमस. ठीक आहे, परत सांगते आता वजा बावीस अधिक वजा बेचाळीस भागिला एकवीस गुणिला दोन कंस पूर्ण वजा नऊ हजार सत्तर. आता आपण हाय आणि हाय सोडा पहिले कंस, कारण की आपण नियमच म्हणत पहिले काय सोडत कंस सुटत. एकवीस दुने बेचाळीस हा वजा दोन, हा चिन्ह वजा होणं कारण मायनस प्लस मायनस एस, हा दोन बेदुनी चार, चिन्ह मायनस कंस कंटिन्यू कारण की मायनस चिन्ह होतं म्हणून. ठीक आहे, आता मायनस प्लस मायनस. ठीक, आता मायनस प्लस काय होणार मायनस होणार, मग पाच ब्रॅकेट काय आहे फ्रीज आहे, मग वजा नऊ हजार सत्तर हा अधिक ना अधिक मायनस प्लस ना मायनस हा वजा बावीस. आता एकापेक्षा जास्त संख्या आहे, आपण किती आहे करतो दोन दोन गट पाडतो, आपण नियम येतो वजा बावीस वजा चार, बावीस आणि चार सव्वीस, चिन्ह मायनस, नेहमीच मायनस मायनस प्लस हा नियम वजा बाकीले आणि मायनस मायनस प्लस हा नेहमी गुणाकार भागाकारले, पण गुणाकार भागाकार मायनस मायनस प्लस होस आणि मायनस मायनस जर प्लस असलं तरी चिन्ह मायनस. ही गोष्ट कधीही लक्षात ठेवणे. हा वजा नऊ हजार सत्तर खाली लिहिता, आता नऊ हजार सत्तर, सत्तर आणि सव्वीस शहाण्णव, नऊ हजार शहाण्णव मायनस मायनस प्लस करा उत्तर मायनस. हा साधा सरळ फंडा लाईफ मा <clears throat> बेसिक एवढे कन्सेप्ट क्लिअर क्लिअर ठेवणे. तुम्ही पुढे कितलाही मोठा गणित लिहा तर त्या गणिताचं तुम्हाला शेवटला जे उत्तर असं ना भाऊ, तर तुम्हाला minus minus plus plus minus गुणाकार भागाकार नियम करीसनच कंप्लीट करणं पडत. ठीक आहे, आणि तुम्ही कितलेही तुरम राहा त्यांच्यासाठी तुम्हाला बेसिक महत्व नसला पाहिजे. जर तुम्हाला बेसिक नाही समजणार तर तुम्हाला काही नाही समजणार, साधा आणि सरळ राहा. ठीक, आता आपण मस्त सर्व उदाहरण घेऊ. ठीक, ज्यापर्यंत आपण उदाहरण लिहितात, ज्या सॉरी ज्या लेक्चर लिहितात त्या लेक्चर तीन लेक्चरना बेसवर या दोन आता रिव्हिजन रिव्हिजन क्लास पहिला, रिव्हिजन क्लास दुसरा, या दोन लेक्चर होते. ठीक, त्यांना आपण रिव्हिजन क्लासना पहिलं लेक्चर आज. आता का आता कंचे भाग उभे हा तुम्हाला नियम समजणार असेल. आता आपण तुम्हाला पहिला तीन लेक्चरना जो सार आहे तो या दोन रिव्हिजनला भेटेल. ठीक, म्हणजे पहिला तीन लेक्चर देखील नंतर या दोन रिव्हिजन लेक्चर देखील जाणार तुम्ही खूप प्रॅक्टिस होते. ठीक, आता का आता का वजा शंभर अधिक शंभर गुणिला नऊशे अधिक अठ्ठेचाळीस भागीला दोन. आता का कंस असणार कंस पहिले सोडवा ना, चे असणार चे पहिले सोडवा ना. जर कंस चे नसणार की भागाकार सोडवा, भागाकार नंतर गुणाकार. आता का वजा शंभर अधिक शंभर गुणिला नऊशे अधिक अठ्ठेचाळीस भागीला दोन. सिंपल उदाहरण आहे. अठ्ठेचाळीस सहा दोन ना पडा मग चोवीस नंबर होतो, चोवीस दुनी अठ्ठेचाळीस हा अधिक. ठीक, आता एक गोष्ट लक्षात ठेवा, आता भागाकार आहे ना, आता काय करतो आपण गुणाकार करतो. ठीक आहे, आपण उदाहरण पुढं खाली वडील म्हणजे आपले नंतर काही गोष्टीचं टेन्शन येत. ठीक आहे भाऊ. आता काय चोवीस जुने अठ्ठेचाळीस जुन्यात, आता चोवीस आठ गुणा, आता चोवीस आणि चोवीस आणि नऊशे प्लस करा पहिले आपण पहिले गुणाकार करू. नऊशे गुणला शंभर, आता नऊशे गुणला शंभर आहे तर नऊ एक नऊ, शंभरला दोन शून्य आणि नऊशे दोन शून्य, किती संख्या द्यायची आहे ते नव्वद हजार. देखा हजारो शून्य राहतच तीन, लाखो राहतच पाच, कोटीवर राहतच सात, अब्जो राहतच नऊ. ठीक आहे, हा शून्यच पडणार ध्यान ठेवा. नऊ एक नऊ करा, या दोन शून्य या दोन शून्य, उत्तर होणार तुम्हाला नव्वद हजार. ठीक आहे, आता प्लस चोवीस अधिक हा वजा शंभर. आता देखा मागेच बोललो तुमले, ज्या टाइमले फक्त संख्या मायनस प्लस चिन्ह असणं, काय ज्या वेळेस संख्या फक्त मायनस प्लस चिन्ह राहत त्या टाइमला तो पुरा बॉर्डर सोडवताना दोन दोन संख्यांना घट पाडणार. तिला संख्या असणार दोन दोन संख्या, म्हणजेच काय आहे ते काढ एक दोन तीन संख्या आहेत. आता या दोन संख्या चोवीस आपण नंतर ओळखायला. ठीक, आता पहिली मायनस दुसरी प्लस आहे. आता नऊ हजार मधून शंभर घ्या, कितल्या काय नऊ हजार मधून शंभर, आपण ते करते करू. ठीक, नऊ हजार सॉरी बाय मिस्टेक नऊ हजार, नऊ हजार मधून शंभर घ्या. ठीक, हा शून्य मधून शून्य शून्य शून्य, आता शून्य मधून एक जास्त का नाही जास्त, इकडे संख्या आहे का नाही संख्या, मग आता परत इकडे येणार पडेल. मग आता आणि नऊशे आहे का नाही, नऊशे न करता आपण नव्वद मधून एक घ्या राहणार एकोणनव्वद, माटे कितला जाय दहा. ठीक, आता दहा मधून एक किती राहणार नऊ, हा एकोणनव्वद म्हणजे एकोणनव्वद हजार नऊशे वजाबाकी किती होती एकोणनव्वद हजार नऊशे. समजलं? चिन्ह मायनस प्लस, आता नव्वद हजार शंभर पेक्षा मोठा चिन्ह काय ना प्लस, दिलं तरी चालस नाही दिलं तरी चालस. हा प्लस चोवीस, इथले मग ते नऊशे नऊशे चोवीस नऊशे चोवीस म्हणजेच एकोणनव्वद हजार नऊशे चोवीस आहे ते उत्तर. साधा आणि सरळ. ठीक आहे. मायनस प्लस मायनस मायनस शंभर अधिक शंभर गुणिला नऊशे अधिक अठ्ठेचाळीस भागीला दोन, चोवीस दुने अठ्ठेचाळीस होणार. ह्या चिन्ह कंटिन्यू करा. नऊशे गुणिला शंभर गुणिला नव्वद हजार अधिक आठ आहे वजा शंभर. आता हा वजा शंभर. आता नव्वद हजार मधून नव्वद हजार मधून शंभर घ्या, पुन्हा एकोण हजार नऊशे आपलं चोवीस एकोण हजार नऊशे चोवीस हे उत्तर. ठीक. आता पुढलं उदाहरण घेऊ. ठीक. काय करा ना, या जे व्हिडिओ राहतस ना, व्हिडिओ ते करताना तुम्हाला जी स्टेप नाही समजत ते पॉज करले ना, म्हणजे थांबाडे लावणं व्हिडिओ आणि ते देखील लावणं, काय मोठा विषय राहत नाही. आता का आता आता आपण उदाहरण सोडवताना ज्या नियम लिहित ना त्याला दुसरं आता तिसरं उदाहरण लिहू, जे की असं अडीचशेचे पन्नास छेद दहा. ठीक. अडीचशेचे पन्नास छेद दहा वजा एकशे पंचवीस गुणिला नऊशे अधिक एक अधिक चौवेचाळीस. ठीक. देखा उदाहरण काय आहे, दोनशे पन्नासचे पन्नास छेद शंभर, ठीक, वजा एकशे पंचवीस गुणिला नऊशे अधिक चौवेचाळीस बरोबर किती. आता ना एक प्रश्न आहे. आता काय करा देखा, आता कंस आहे का नाही, कंस नंतर छेद करा, छेद कुठे इथे इथे. आता बाकी उदाहरण सोड द्या ना, बाकी उदाहरण आपण नंतर सोडतो चे, कारण की कंचे भागू बेव या नियमानुसार कंस नंतर चे सोड, चे ना अर्थ म्हणजे गुणाकार होतो, पण एक स्टेप देणे पडत. ठीक. आता ह्याचे चे रास का नाही, चे काढून गुणाकार नाही. ठीक. हा पन्नास गुणिला हा अंश आणि हा अंश एक म्हटलं काय रास गुणिला रास. ठीक आहे. गुणिला तुम्ही हा पन्नास भागीला हा दहा. ठीक. वजा ते नंतर करतो आपण. आता शून्य के शून्य घ्या शून्य घ्या, पंचवीस पाचा म्हणजे अडीचशे गुणिला पाच बाराशे पन्नास, पंचवीस पाचा पंचवीस हा शून्य येणार. ठीक. वजा हा एकशे पंचवीस गुणिला नऊशे अधिक चौवेचाळीस. ठीक. आता से होईल, आता गुणाकार करना पडेल, काय करना पडेल गुणाकार. आता तात्पुरता आपण नऊशे ना जो शून्य आहे त्या साईडला ठेवू, नंतर ऍड करू. आता एकशे पंचवीस गुणिला नऊ करू, नऊ पाचा पंचेचाळीस हातच्याला चार, नऊ दुने अठरा, अठरा चार बावीस, बावीसशे दोन हातच्याला दोन, नऊ एक नऊ, नऊ दोन अकरा. गुणाकार काय होणार भाऊ अकराशे पंचवीस, या नऊशे ना दोन शून्य. ठीक आहे ना. नऊशे गुणिला एकशे पंचवीस गुणिला किती होणार ते, किती संख्या ती अधिक चौवेचाळीस हा वजा. ठीक. आता हे देखा एकक दशक शतक हजार दस हजार लाख एक लाख बारा हजार पाचशे हा तो गुणाकार होणार. आता बाराशे पन्नास समजा ना. आता आता परत बेसिक ना बेरीज वजा बाकी दोन दोन कट पडत आपण. तुम्ही हाय बी पहिले सोडो हाय नंतर सोडो तरी उत्तर तेच येणार आहे. हाय पहिले सोडो हाय नंतर सोडो उत्तर तरी तेच येणार आहे. आता बाराशे पन्नास मधून अकरा घ्या. आता शून्यात एक जात नाही, हातच्या आठ चार आठ हजार दहा, दहात एक गेले नऊ, चारात एक गेले तीन, बारा म्हणजे बाराशे एकोणचाळीस वजा. सॉरी सॉरी एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक लाख बारा हजार पण काही शून्य आठ होते बाकी काही होणार नाही, काय टेन्शन नाही. देखा बाराशे पन्नास पेक्षा एक लाख बारा हजार पाचशे मोठा आहे म्हणजे एक लाख बाराशे एक लाख बारा हजार पाचशे मधून बाराशे पन्नास मायनस करणार. ठीक. आता बाराशे पन्नास. ठीक आहे. आता शून्य गेलं शून्य, शून्यामधून पाच जात नाही, चार आठ चार आठ दहा, दहा पाच गेले पाच, चार दोन गेले दोन, दोनात एक गेला एक, एक अकरा दोनशे पन्नास. याच्यामध्ये किती होईल भाऊ? एक अकरा दोनशे पन्नास. शून्य तर शून्य गेला, पाच होता चार झाला, दहा चार होता ना तिकडे एक घ्या, दहा न पाच गेला पाच, चार मधून दोन घ्या दोन, दोनात गेला एक, हा एक इथं अकरा दोनशे पन्नास, अकरा दोनशे पन्नास. तुम्हाला परत वजाबाकी इकडेच सांगा. बाराशे पन्नास हा एकशे पंचवीस गुणिला नऊ हजार नऊशे उत्तर होणं एक लाख बारा हजार पाचशे. आता एक लाख बारा हजार पाचशे मधून बाराशे पन्नास मायनस करणार. ठीक आहे. ठीक आहे, एक लाख बारा हजार पाचशे. आता संख्या काय आहे ती बाराशे पन्नास फक्त जाय शून्य तर शून्य, शून्यातून पाच जात नाही ना, आठ पाच आठ एक लिहिता म्हणजे आठ हजार चार, आठ हजार दहा, दहा पाच पाच गेले उरले पाच, ठीक, चार मध्ये दोन घ्या दोन, दोन मधून एक घ्या एक, पुन्हा अकरा, म्हणजेच काय जाय एक लाख अकरा हजार दोनशे पन्नास आहे कोणी वजाबाकी एक लाख अकरा हजार दोनशे पन्नास. पण आता एक गोष्ट आहे का बाराशे पन्नास पेक्षा एक लाख बारा हजार पाचशे मोठा आहे, त्यामुळे चिन्ह काही मोठा संख्या. आता चौवेचाळीस. आता परत मायनस प्लस काय होईल मायनस होईल. आता एक अकरा दोनशे पन्नास मधून वजाबाकी आपल्याला काय करणे पडेल चौवेचाळीस वजा करणार पडतील.
एक लाख अकरा हजार दोनशे पन्नास वजा कितला फक्त चौवेचाळीस. पन्नास चौवेचाळीस कितला उरणार? आपण डायरेक्ट सहा लिहू शकतो, पण काय ना बाकी अरे सुरुवात करणार बेसिक वाला. पाच मधून एक घ्या, चार आठ हजार दहा, दहा तर चार घ्या सहा, चार आणि चार गेले शून्य, हा दोन, हा एक, हा एक, हा एक, म्हणजेच काय एक लाख अकरा हजार दोनशे सहा. अजून उतरू नका नाही, कारण की चिन्ह देणं पडेल अजून. आता चौवेचाळीस पेक्षा एक अकरा दोनशे पन्नास मोठ्या म्हणून चिन्ह वजा. आता संकट देण्यावर अर्थ असं होणार की तुम्ही वजाबाकी करताना शून्य आणि शून्य साईडने संख्या ती लिहावाने कशी, ती या टाईपने लिहा. ठीक, देखा आता आता चे होता, गुणाकार होता, बा प्लस होता. जर आता चे नंतर भागाकार आणला असता आपण या गुणाकारांना पहिले भागाकार करा असता, नंतर गुणाकार करा असता. ठीक, चे म्हणजेच काय, गुणा चिन्ह काढा ना, हा पन्नास भागीला दहा होता ना, शून्य घ्या शून्य घ्या, दोनशे पन्नास गुणा पाच बाराशे पन्नास वजा एकशे पंचवीस गुणा नऊशे अधिक चौवेचाळीस. आता बाराशे पन्नास चौवेचाळीस साईडला ठेवा, बेसिकनुसार बेसिक नियमनुसार आपण गुणाकार करा. एकशे पंचवीस वजा नऊशे तुम्ही उत्तर होणार एक लाख बारा हजार पाचशे. एक लाख बारा हजार पाचशे मधून बाराशे पन्नास मायनस करा, एक लाख अकरा हजार दोनशे पन्नास उत्तर होणं. आता हीच संख्या येण्यापेक्षा मोठी म्हणून एक लाख अकरा दोनशे पन्नास चौवेचाळीस घ्या, एक लाख अकरा दोनशे सहा, चिन्ह होणं मायनस का प्लस पेक्षा हाय मोठी होती. ओके, पुढे बेसिक तुमने केव्हा क्लिअर होणार आहे, ज्या टाइमला तुम्ही एक उदाहरण दहा दहा ज्या टाइमला तुम्ही उदाहरण लिहाल त्या टाइमला बेसिक क्लिअर होणार आहे, बरोबर आहे का नाही? ठीक, आता आपण एक उदाहरण घेऊ पुढे, जे की बेसिक नियम होणार. ठीक, आता देखा देखा आता तुमले हा कंस होणार, तुमले बेसिक नियम दोन नंबराचे लेक्चर आहे आपलं कंसातील नाही त्यांना ही गोष्ट क्लिअर होईल. ज्या टाइमला एक पेक्षा जास्त कंस जातात त्यावेळेस सर्वात आतील कंस पासून उदाहरण सोडायला स्टार्ट करा, बाकी उपर आणि उपर काहीच करा नाही. देखा आता कितला कंस आहेत, हा एक, हा दुसरा, हा तिसरा, मायनस कंसात मायनस सहा अधिक मायनस बावीस भागीला दोन अधिक कंसात वजा चारशे चाळीस अधिक चारशे चाळीस कंस.
ठीक, बाकी परिणाम प्रकार दुसरा आहे का नाही. आता काय सर्वात आतील हा आता तुमला एक बेसिक नियम पहिले लेक्चर जे त्यांना मग सांगेल की संख्या समान चिन्ह भिन्न, उत्तर काय आहे शून्य आहे. मग आता वजा चार साडे तरी चार शून्य, उत्तर काय आहे शून्य. आता चिन्ह आडे मायनस प्लस काही विषय नाही, मायनस प्लस मायनस. आता मला सांगा शून्य आहे, आडे उत्तर येणार काय जाय, हा कंस उत्तर काय राहणार झिरो, आडे तुम्ही मायनस शून्य म्हणतात का प्लस शून्य म्हणतात काही विषय नाही, त्यामुळे हा कंस ना विषय नाही. आता तुला तुम्हाला बावीस त्यावर फक्त हा कंस फ्री आहे. आता फक्त वजा बावीस भागीला दोन कंसाचा विषय खतम झाला. हा कंस हा अधिक हा वजा सहा हा दुसरा कंस पहिला. देखा एक दोन तीन कंस होतात, आता गेला दोन, कारण हा काय कंस फ्री आहे, शून्य ना विषय याचे विषय राहत नाही. आता बावीस हा दोन ना पडा अकरा नंबर होईल, अकरा दोन्ही बावीस. आता चिन्ह मायनस कंस कंटिन्यू होईल, हा प्लस वजा सहा कंस कंटिन्यू. ठीक आहे मित्रो, समजलं ना? देखा वजा सहा वजा वजा सहा अधिक कंसात वजा बावीस भागीला दोन अधिक कंसात वजा चारशे चाळीस अधिक चारशे चाळीस कंस पूर्ण. आता काय राहत, संख्या समान पण चिन्ह भिन्न, आठे प्लस आठे मायनस उत्तर आहे झिरो, नाही काट मार द्या. मग ते हाय आठे झिरो आहे प्लस मायनस झिरो, तुम्हाला वजा शून्य म्हणतात का, अशी संख्याच नाही, त्यामुळे हा ब्रॅकेट फ्री झाल्यानंतर तो मोकळा होईल. आता हा गया हा गया, हा हा कंटिन्यू कंस आहे हा हा ना हा. आता दोन भागीला चिन्ह वजा बावीस वजा चिन्ह, आता बावीस हा दोन ना नंबर दोन ना पडा अकरा नंबर, अकरा दोन्ही बावीस, मायनस प्लस मायनस, नाही का मायनस प्लस मायनस नियम हा गुणाकार भागाकारले सेम राहतो. ठीक, वजा अकरा होणार. आता कंसातील संख्या कंसा बाहेर संख्या काय असते गुणिला संख्या असो किंवा चिन्ह असो. आता आठ संख्याने आठ चिन्ह असलं चिन्ह असलं गुणाकार मायनस प्लस मायनस मायनस, हा कंस फ्रीज आहे हा गुण. आता सहा वजा चिन्ह. बेसिक पोरले एवढं अवघड वाटस पण बेसिक सारखा टॉपिक सोपा कोणताच नाही. ते सोपा केव्हा वाटेल भाऊ, तुम्हाला ज्यावेळी तुम्ही प्रॅक्टिस करशाल त्यावेळी तुम्हाला शंभर टक्के सोपं वाटेल. आता मायनस मायनस काय हवं प्लस, अकरा आणि सहा सोळा, पण चिन्ह काय नेहमी मायनस, हा कंस कंटिन्यू कारण चिन्ह आहे म्हणून. ठीक, हा चिन्ह. आता मायनस मायनस प्लस चिन्ह येईल सोळा प्लस, दिनं तरी चालेल नाही दिनं चालेल. एवढा साधा आणि सरळ फंडा रास बेसिक ना. ठीक आहे ना. आता जेवढा तुम्ही लेक्चर पहिला आपल्याला बेसिक नियम न दोन नंबर तुम्हाला कंसातील नियम, तीन नंबर तुम्हाला बॉडमस टाकेले, आता चार नंबरचं लेक्चर आहे या तुम्हाला तिन्ही चारी व्हिडिओ ना सार हा revision class number revision lecture पहिलं. आता उद्या जे लेक्चर पडेल येना पुढं जे लेक्चर आहे येना महिना पुढला जे आपण जे नियम आहेत त्यांना रिव्हिजन लेक्चर दुसरं होईल. ठीक, तोपर्यंत जय खानदेश.